गुड इव्हनिंग मैत्रिणींनो, आता वाजले 7. दिवस मावळला मैत्रिणींनो, अंधार पडला, देवाला दिवा लावला. स्वयंपाक चालू आहे मैत्रिणींनो माझा. पोळ्या करायली, भाजी केली मैत्रिणींनो, सोयावडी केली. आज इतकी मान दुखायली ना माझी, मानानं लय जाम झाली मैत्रिणी, त्रास व्हायलाय मानाचा. असं काही जाळ्या असं काही काढण्यात आलं ना किंवा काही घासण्यात आलं की हात हात बी दुखायला आणि मान बी दुखायली. असं खाली वाकलं की दुखायले. आता बेसिन घासलं मैत्रिणी, लई हे झालं तर बेसिन, त्याला हार्पिक टाकावं ते निघत नाही हार्पिकनं बेसिन, म्हणून माझी मीच हातानेच घासलं ती, लई वेळ लागलं त्याला. पोळ्या राहिल्यात आता, भाजीचं टेन्शन मिटलं आता. पोळ्या बी टाकायली मैत्रीण, मग मोठ्या मोठ्याले आम्हाला लई कटाळा आलाय आज. आणि माझ्या पुढे आज इतका पसारा आहे ना समोर, ती कसा आवरू हेच सुधरत नाही आता. मिठाचं ह्याच्यात काय वरण आहे, कुकर, रांगोळीचा डब्बा, काही बी काही बी माझ्या हाताने लईच पसारा. बघा मैत्रिणी, मला पोळ्या जमतात का? बघा माझ्या हातच्या पोळ्या. मसाल्याचा डब्बा इथं ठेवून द्यायचा आहे, हे घासायचं आहे. घासलं की दुखायले, काय करू काय नाही. कसा जीव नुसता जीव नुसता तर पडतंय, इतकं दुखतंय ना हात माझा, भयानक भयानक. आज काही मैत्रिणी आबाळ काही आलं नाही, सकाळी थोडं होतं आबाळ, नंतर काही नाही आज. आज कुठं काही ऊन म्हणेन तेवढा पाऊस पडत नाही, पण आमच्या इकडं अजून पाहिजे पाऊस. झाल्या मैत्रिणी, आता दोनच राहिले आता.
थोडे पापड तळणारी मैत्रीण आपली, साधे पापड, लिज्जत पापड. पोरं खातेत, भाजून खात नाहीत, तळल्यावर खातेत. त्याच्या पुरता, त्या एकट्या पुरताच, मला आणि त्याला दोघायला. ते दोघं जण खात नाहीत. त्याला बी कव्वा तरीच खा वाटते ती, कधीतरीच. ते खाण्याचे नखरे आहेत ना आमच्यात. थोडे तळून ठेवते त्याच्यापुरते आणि माझ्यापुरते. जर मागितले तर द्यायचे आणखीन तळून. रामकृष्ण हरी हरी. शुभं करोती म्हणली मैत्रीण, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. मला ते म्हणताना लहानपणीची आठवण झाली माझी. आम्ही लहानपणी आमच्या कुणाच्या बी महागा असायचा, दिवा लावायचा, उदबत्ती लावायची. ते माझ्या आईनं शिकवलेलं ते तोंडातच, म्हणजे दिवा लावलं की आपण मोठ्या तोंडात येते. संस्कार मैत्रिणी, जसे आपण लेकरायला संस्कार करतात तसेच लेकरं घडते. पण आजकालच्या लेकरायला किती बी शिकवा, ते त्यांना जे करायचे ना तेच करतात. ऐकत नाहीत आजकालचे लेकरं. गेला जमाना आमच्या वेळेस. आमच्या वेळेस लय जमाना वेगळाच होता. चला मैत्रिणी, झाल्या माझ्या पोळ्या, आता एक राहिली. मला लय टेन्शन आलं. गो, अशी गरमी होती ना आमच्या घरामध्ये. पंखा चालू आहे तरी. झाली आता एक शेवटची.
काय पावसाळा म्हणून बी वाटत नाही. काय होईल काहीच कळना. या महिन्यात तर किती पाऊस राहतोय, किती गरमी होईल.